बऱ्याचदा अगदी रोजच म्हटलात तरी आमच्या घरामध्ये असलेल्या छोटूचा केक खाण्याचा खूप हट्ट असतो. अगदी रोजच बाहेरून विकत आणून देण्यास किंवा ओव्हन आणि पुरेसं साहित्य नसल्याने आपण खूप वेळा बनवण्यास कंटाळा करतो. पण आज मी तुमच्यासाठी अगदी घरातील साहित्यामध्ये ओव्हनचा वापर न करता रोजच्या भाजीच्या कढईमध्ये रव्याचा पौष्टिक आणि चविष्ट असा केक कसा बनवायचा ते दाखवणार आहेत. चला तर रेसिपी बघूयात. तर आज भांड्यांचा जास्त पसारा न करता मिक्सरच्या भांड्यामध्ये केकचं संपूर्ण बॅटर बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घेतला आहे. घरातील कोणत्याही वाटीचं प्रमाण घेणार असाल तर सर्व साहित्य त्याच वाटीने घ्यावं, म्हणजे केक व्यवस्थित तयार होतो. सारख्याच वाटीने अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. घरातील रोजच्याच वापरातील तेल घ्यावं, फक्त मोहरीचं घेऊ नये. त्यामध्ये अर्धी वाटी कोमट दूधसुद्धा घालून हे व्यवस्थित जिन्नस एकत्रित करून घेऊयात. बघू शकता मी व्यवस्थित असे जिन्नस घालून चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये दही घालायचं आहे. दही नेहमी फ्रेशच घ्यावं, आंबट घेऊ नये. तर सारख्याच वाटीने मोजमाप केलेलं अर्धी वाटी दही घालून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी चिमूटभर मीठ घालते. तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घालावं म्हणजे पदार्थ रुचकर लागतो. आता यामध्ये मी व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. सगळ्यांकडे असतंच असं नाही, पण या टायमाला मग तुम्ही इथे वेलची पूडसुद्धा घालू शकता, म्हणजे स्वाद चांगला येतो. व्यवस्थित पुन्हा एकदा एकजीव करून मिक्सरला आपण एकदा फिरवून घेऊयात. तर इथे आपल्या रव्या केकचं बॅटर रेडी झालेलं आहे. अगदी डोशाप्रमाणे दिसतंय, बघू शकता. व्यवस्थित असे सर्व जिन्नस एकत्रितपणे एकजीव झालेले आहेत. तर आता हे सर्व साहित्य आपण झाकण लावून एक पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवूयात, म्हणजे रवा चांगला फुलला जातो. तर इथे या ठिकाणी मी अर्धी वाटी टुटी फ्रुटी घेतलेली आहे. तुम्हाला किराणा स्टोअर्समध्ये सहजच उपलब्ध होईल. आता त्यामध्ये मी थोडासा मैदा किंवा तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा इथे अशा प्रकारे मिक्स करून घेऊ शकता. आपण इथे गव्हाचं पीठ घातलेलं आहे किंवा मैदा हे ह्यासाठी घालायचं आहे किंवा आपण जेव्हा केकमध्ये हे बॅटर घालतो तेव्हा ते तळायला न जाता व्यवस्थित असं केकमध्ये एकजीव होतं. आता यामध्ये मी एक चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं कोमट दूध घालून मिश्रण एकाच दिशेने व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तर या प्रकारे तुम्हीसुद्धा ही प्रोसेस करायची आहे. आता यामध्ये आपण जी इथे पीठ लावून टुटी फ्रुटी तयार केलेली आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे. पुन्हा एकदा एकाच दिशेने आपल्याला हे सर्व साहित्य इथे फेटून घ्यायचं आहे. तर इथे मी केक टिनला अगोदरच बटर पेपर लावून घेतला होता. तुमच्याकडे जर नसेल तर कुकरचा डब्बा तुम्ही घेऊ शकता, पण त्याला तेल लावून त्यावरती मैदा डस्ट करून घ्या आणि त्यावरती हे बॅटर घालून अशा पद्धतीने टॅप करायचं आहे.
तर फ्रेंड्स, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अवश्यच नवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पुन्हा एकदा टुटी फ्रुटी मी घालून घेतलेली आहे. आता आपल्याला हे बॅटर प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ठेवून घ्यायचं आहे. ही कढई मी अगोदरच प्रीहीट करून घेतली होती. आता त्यामध्ये प्लेट किंवा तुमच्याकडे स्टँड असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता. त्यावरती अलगद हाताने आपल्याला हे बॅटर ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. तर आता हा आपल्याला केक आपण ओव्हन न वापरता कढईत करतोय तर चाळीस ते पंचेचाळीस मिनटं बेक करून घ्यायचा आहे. अधेमध्ये थोडा वेळ तुम्ही चेकसुद्धा करू शकता. तर इथे बघू शकता चाळीस मिनटानंतर माझा इथे केक रेडी झालेला आहे. स्टिक किंवा सुरीच्या साहाय्याने चेक करू शकता, बॅटर चिकटलेलं नाही आहे. आता थोडा वेळ आपण थंड करण्यास बाजूला ठेवून देऊयात. केक थंड झालेला आहे पूर्णपणे. एक प्लेट घेऊया आणि अशा प्रकारे प्रोसेस करत आपल्याला हा केक डिमोल्ड करून घ्यायचा आहे. वरती टॅप करून घेते. केक सहजच अगदी प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून दाखवलेला आहे. आता त्यावरचा आपल्याला बटर पेपर काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघू शकता इथे इथे आपला स्पोंजी रवा केक तयार झालेला आहे. तर इथे एक वाटी रव्यापासून मी अर्धा किलोचा रवा केक इथे बनवलेला आहे. मस्त असा मऊसूत झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. तर बघू शकता स्पॉन्जीसुद्धा झालेला आहे. तर लहान मुलांचा जर हट्ट असेल तर तो तुम्ही एकदम झटपट तयार करून त्यांना केक देऊ शकता, त्यांना खूप आवडेल. तर इथे कट करून घेणार आहोत. बघू शकता अगदी अलगदच हा केक कट केला जातोय, म्हणजे किती तो टेस्टीसुद्धा झालेला आहे. तुम्ही नक्की घरी हा केक बनवून बघा आणि तुमच्या मुलांना खुश करा. तर इथे एक पीस मी तुम्हाला कट करून दाखवलेला आहे या प्रकारे. आजची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.